नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 20 मे दुपारचे आता 2:45 वाजत आलेले आहेत आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान सगळ्या ठिकाणी सुरू आहे. खास करून आपण वसई विरारची माहिती देतोय आपल्या व्ह्युअर्सना. तर विरार नालासोपारा जो मतदारसंघ आहे, विरार नालासोपारा या भागामध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत साधारण 22% मतदान झालं होतं आणि वसई विधानसभा मतदारसंघामध्ये साधारण 28 ते 30% मतदान हे 1 वाजेपर्यंत दुपारी झालं होतं. आता सगळं विरारमधली मी परिस्थिती बघून आलो. सगळ्या ठिकाणी मतदार सकाळी बऱ्यापैकी गर्दी होती, रांगा होत्या. मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे लोक स्वतःहून येत होते. राजकीय पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत, प्रमुख राजकीय पक्षांचे, ते प्रमुख राजकीय पक्षांचे कार्यकर्ते हे मतदारांना जर एखादं नाव मिळालं नाही किंवा काही असेल तर त्याच्यामध्ये सहकार्य करताना दिसत आहेत. प्रामुख्याने वसई, नालासोपारा आणि बोईसर या भागामध्ये मतदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळे इथे किती मतदान होतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पालघर लोकसभेची लढत ही यावेळेला रंगतदार होते. मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेल की राष्ट्रहितासाठी आपलं जो पवित्र काम आहे, मतदान करणं कर्तव्य आहे, की अजून ज्यांनी मतदान केलेलं नाही आहे त्यांनी 4 वाजता आता थोडंसं ऊन कमी होईल. आता ऊन जास्त असल्यामुळे कदाचित मतदारांची संख्या कमी दिसते. 4 नंतर तुम्ही बाहेर निघा, 6 वाजेपर्यंत तुम्हाला मतदान करता येणार आहे. त्यामुळे 12 ओळखपत्र जी आहे त्यातल्यापैकी एक ओरिजिनल ओळखपत्र तुम्ही आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, वोटर ID किंवा पासपोर्ट किंवा असं घेऊन जायचं आहे मतदान केंद्रांवर. आणि मतदान केंद्रांवर आवश्यक ती तयारी करण्यात आलेली आहे. सकाळपासून मी सगळ्या ठिकाणी फिरतो आहे आणि माहिती घेतो आहे. मतदान शांततेमध्ये सुरू आहे. काही लोकांची नावं यादीमध्ये, ज्यांनी गेल्या वेळेला मतदान केलेलं आहे त्यांची नावं यावेळेला यादीत नसल्याने बऱ्याच लोकांचा हिरमेड होतो आहे. आता 4 वाजल्यानंतर पुन्हा एकदा मतदारांची गर्दी होईल, रांगा लागतील असा एक अंदाज आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही सगळ्यांनी राष्ट्रहितासाठी, देशाच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान देण्यासाठी आपण मतदानासाठी बाहेर निघा. आपल्या कुटुंबियाने ज्यांनी आतापर्यंत मतदान केलं नसेल, आपल्या मित्रपरिवाराने केलं नसेल, त्यांना सांगा मतदान हे आपला अधिकार आहे, करा आणि मतदान करून आपलं जो अधिकार आणि कर्तव्य आहे ते गॅवियन मॅथ्यूज यांनी म्हटलं आहे, "Need to vote for development of Vasai Virar city and villages." Vasai Virar शहर आणि ग्रामीण भागाच्या विकासासाठी या मुद्द्यावर मतदान व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण ही राष्ट्रीय निवडणूक आहे. बरेचसे लोक बहुतांश लोक, बरेचसे नाही, बहुतांश लोक राष्ट्रीय निवडणूक असल्यामुळे राष्ट्रीय प्रश्न काय आहेत, त्या राष्ट्रीय देशाकडे बघून मतदान करतात बरेचसे लोक. काही लोकांना ठराविक काही लोक असे आहेत ज्यांना स्थानिक मुद्दे महत्त्वाचे वाटतात. स्थानिक समस्यांवर जो काही होतो त्यानुसार लोक आपला निर्णय घेत असतात. पण तो मतदारांचा निर्णय आहे. मतदारांनी मत कोणाला द्यायचं तो त्यांचा अधिकार आहे. ते गुप्त मतदान आहे, त्यांचा अधिकार आहे. पण मतदान करा आणि आपला अधिकार बजवा, एवढं अपील मी करतो आहे सगळ्यांना. जसं मी सांगितलं की विरार नालासोपारा मतदारसंघामध्ये 1 वाजेपर्यंत दुपारी 22% मतदान झालेलं आहे आणि वसई मतदारसंघामध्ये 28-30%, म्हणजे वसईमध्ये मतदानाचा उत्साह जरा जास्त दिसतो आहे आणि आपल्याकडे दाट लोकसंख्या सगळी विरार नालासोपाऱ्यात आहे. इथेही मतदान संध्याकाळपर्यंत वाढेल असा अंदाज आहे. त्यामुळे राष्ट्रहितासाठी आपलं कर्तव्य, जबाबदारी, आपला अधिकार, हक्क समजून आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी अजूनपर्यंत बाहेर निघा आणि मतदान करा. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा अपील करतो की मतदान ज्यांनी अजून केलं नाही त्यांनी मतदान करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.